नमस्कार मित्रांनो, श्रावण म्हणजे सण, व्रत, भक्ती आणि सात्विकतेचा महिना. देवाच्या कृपेला साद घालायची ही सुवर्ण संधी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्रावण महिन्याचे दहा शुभ कार्य, जे आपल्याला आध्यात्मिक सुख, शांती आणि समृद्धी देतात. चला तर मग सुरुवात करूया. श्रावण आणि महादेव हे एकमेकांचे समानार्थी शब्द. दर सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा आणि ओम नमः शिवाय जप करा. हे सर्व दुःख दूर करतं आणि इच्छापूर्ती होते. दुसरं कार्य आहे उपवास. श्रावणात उपवास म्हणजे शरीर आणि मन दोघांचीही शुद्धी. सोमवार किंवा श्रावण शुक्रवारी उपवास ठेवावा, फळाहार करावा, सात्विक राहावे. तिसरं कार्य पवित्र ग्रंथ वाचन. या काळात श्रीमद भगवत रामायण, शिव महिम स्तोत्र यांचं पठण केलं तर आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. चौथे कार्य आहे झाडं लावणं व संरक्षण. श्रावणात निसर्ग आपल्याला भरभरून देतो. या महिन्यात झाडं लावणं व त्याची काळजी घेणं हेही एक पुण्यकर्म आहे. पाचवे कार्य आहे संध्याकाळी दिवा लावणे. प्रत्येक संध्याकाळी देवळात किंवा घरच्या देवघरात दिवा लावा. प्रकाश म्हणजे सकारात्मकतेचा प्रतीक. घरात प्रसन्नता नांदते. वृद्ध व गरजूंची सेवा. श्रावणात मोठ्यांशी प्रेमाने वागा, वृद्धांची सेवा करा, गरिबांना अन्नदान करा. ही खरी भक्ती आहे. सैंधव मीठ वापरणे व तापसी अन्न टाळणे. श्रावणात सैंधव मीठ, सात्विक जेवण, तूप, दूध यांचं सेवन करावं. कांदा, लसूण, मांसाहार याला पूर्णपणे वर्ज्य ठेवावे. याच्या मागे शास्त्रीय तसेच वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. वरती दिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचे कारण नक्की कळेल. तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा. आठवे कार्य आहे तीर्थक्षेत्र दर्शन. शक्य असल्यास एखाद्या पवित्र तीर्थक्षेत्राला भेट द्या, जसं की त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा तुमच्या आजूबाजू जवळ अजून कोणते तीर्थक्षेत्र असेल तिथे भेट दिले तरी हरकत नाही. जप, तप आणि ध्यान. श्रावणात मन एकाग्र करून जप, ध्यान आणि प्रार्थना करा. हे कार्य आपल्याला मानसिक शांती आणि आत्मबल देतं. दहावे आणि तसेच अतिशय महत्त्वाचं कार्य आहे स्वच्छता आणि घराची शुद्धी. घरात देवघर शुद्ध ठेवा, घर स्वच्छ ठेवा, घराबाहेर छानशी रांगोळी काढा. यामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. मित्रांनो, हे दहा शुभ कार्य आपण श्रद्धेने आणि सात्विकतेने केले तर श्रावणाचा प्रत्येक दिवस आपल्या आयुष्यात नवी उमेद आणि भक्ती घेऊन येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.